नमस्कार सर्वांना, नमस्कार. स्नेहा टार्गेट किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहूया की मिक्सरचं भांडं जर काही करताना जर त्याची फिरकी निसटली तर घाबरून न जाता तुम्ही घरच्या घरी कसं नीट करायचं ते मी तुम्हाला सांगते. हे बघा, हे असे गोल त्याचे हे असतात नट असे छोटे छोटे. तर तुम्ही हे बघा, मी आता सुरुवातीला हे टाकलं आणि नंतर हे टाकलं, तुम्हाला दिसतंय ना हे. आणि हे काळ्या कलरचं बघा असं टाकलं मी आणि त्यावर ही असं आपल्याला ही अशी उलटी लावायची, हे असं लावायचं. तो नट पण आपण जिकून ढिल्लं फिरायला तिकून न फिरवता जिकून फिट्ट होईल असं फिरवा आणि बघायचं कुठं कुठं ढिल्लं असं फिरताना ढिल्लं जाणवायले का, तर ढिल्लं होत असेल तर तिकून फिरू नका, जिकून गच्च होतं तिकून फिरवा, म्हणजे तुमचा नट फिट्ट बसलं हे तुम्हाला लक्षात येईल. तर हे बघा, असं गच्च बसलं, खूप गच्च बसला. मी तुम्हाला या मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं फिरून दाखवते. हे बघा, मी खोबरे टाकत आहे, याच्यात खोबऱ्याचे तुकडे करून टाकायचे आणि आता मी फिरून दाखवते तुम्हाला. हे बघा, थोडेसे तुकडे राहिलेले ते पण बारीक झाले, मस्त असं बारीक मिळतो बघा. हे बघा, तुम्हाला मिक्सरच्या भांड्यामध्ये लक्षात येईल ना खोबरं बारीक झालेलं आहे. तर वाटल्यास मी ढकणामध्ये काढून दाखवते. हे बघा, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला कमेंट करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका. नवीन जर बघत असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.